नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मराठा आरक्षणाच्या संदर्भात मराठा आंदोलनाचे कर्ते Manoj Jarange Patil यांनी महायुती सरकारला दिलेली डेडलाईन येत्या रविवारी संपते. फक्त दोन दिवस शिल्लक आहेत. मराठा आरक्षणाला आडवे येऊ नका, दोन दिवसात निर्णय घ्या, अशी दमबाजी जरांगे पाटील यांनी परभणीतील शेलू येथे आज आयोजित केलेल्या एका जाहीर सभेत दिली. हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री Eknath SHinde यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलवू असं जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे येत्या दोन दिवसामध्ये सरकार काही घोषणा करेल याची शक्यता अजिबातच नाही आहे, शक्यता अगदी शून्य आहे. हे जरांगे पाटलांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे त्यांनी आता लोकप्रतिनिधींना थेट इशारा दिलेला आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात जरांगे पाटील यांनी जे Vividh पर्याय सुचवले होते त्यातल्या बऱ्याच पर्यायांवर आजवर फुल्या पडलेल्या आहेत. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन जेव्हा सुरू होतं तेव्हा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी विधिमंडळाबाहेर पत्रकारांशी बोलताना अत्यंत स्पष्टपणे सांगितलं होतं, मी कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही. हीच भाषा याच्यापूर्वी भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी वापरलेली आहे. माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे. Ajit Pawar यांनी हे वक्तव्य करण्याला एक विशेष महत्त्व आहे. Ajit Pawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, तालेवार मराठा नेते आहेत आणि राज्याच्या राजकारणामध्ये पत असलेले नेते आहेत. नारायण राणे, रामदास कदम, Ajit Pawar अशा नेत्यांनी वारंवार अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे कदाचित जरांगे पाटलांनी आज परभणीतील सभेत सांगितलं की मराठ्यांच्या मागे एकही नेता उभा राहिलेला नाही आहे आणि जरांगेंचं हे वक्तव्य पहिल्यांदा आलेलं नाही. अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी यापूर्वीसुद्धा अनेकदा केलेलं आहे. जरांगेंचं विधान अर्धसत्य आहे. जरांगे म्हणतात की एकही नेता मराठ्यांच्या पाठीशी उभा राहिलेला नाही आहे, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की एकही नेता जरांगेंच्या पाठीशी उभा राहिलेला दिसत नाही आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार जरांगे पाटील हेच आहेत. जरांगे पाटलांचे बिगडे बोल आणि त्यांचा आडमुठेपणा याच्याचमुळे राज्यातला एकही तालेवार नेता जरांगेंची बाजू घेताना दिसत नाहीये. मराठा आंदोलनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सभा घेणारे Manoj Jarange Patil यांच्या सभांमध्ये त्यांचा जो अभिनिवेश असतो तो सामाजिक असण्यापेक्षा राजकीय जास्त असतो. गेली पंच्याहत्तर वर्ष मराठ्यांना उपेक्षित ठेवणारं Marathi नेतृत्व याला Manoj Jarange Patil कधीही दोष देताना दिसत नाहीत. चार वेळा मुख्यमंत्री असलेल्या शरद पवारांचं कधीही नाव घेताना दिसत नाहीत, परंतु ते सातत्याने राज्यातल्या महायुती सरकारवर भडीमार करण्यात धन्यता मानत असतात. राज्य सरकारला मी भीत नाही आणि मोजत सुद्धा नाही अशा प्रकारचं भडक वक्तव्य जरांगे यांनी परभणीत बोलताना केलं. ज्या सरकारला ते मोजत नाहीत त्या सरकारकडे ते आरक्षणाची मागणी मात्र करतात. हा विरोधाभास चाणक्य जनतेच्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही.
सरकारने मला शत्रू मानायला सुरुवात केलेली आहे, असा साक्षात्कार जरांगेंना आज परभणीत झाला. आणि जर हे खरं असेल तर त्यालाही सर्वस्वी जबाबदार हे जरांगे स्वतःच आहेत. जरांगेंनी जर शत्रुत्व ओढून घेतलं असेल तर त्याच्यामागे कोणत्या प्रकारची वक्तव्य आहेत? वानगी दाखल काही पाहू. आम्ही फक्त धमक्या देत नसतो, आम्ही करून दाखवत असतो. नोटीशी मागे घ्या नाहीतर जड जाईल. आता देवसुद्धा आम्हाला मराठ्यांना आरक्षण घेण्यापासून रोखू शकत नाही. अंतरावलीत जे काही घडलं त्याचा प्रयोग पुन्हा एकदा करू नका. आता जो नेता अशा प्रकारची वक्तव्य सातत्याने करतोय त्याच्यावर मैत्री कोण करेल? मुद्दा धसास लावण्यापेक्षा स्वतःची प्रतिमा चमकवण्यामध्ये जरांगे पाटलांना जास्त रस दिसतोय. प्रत्येक सभेत ते सांगत असतात की मराठा आरक्षणासाठी मी जीवाची बाजी लावलेली आहे. जरांगे हे वक्तव्य अशा प्रकारे करतात की जरांगे जणू पानिपतच्या युद्धामध्ये मोहम्मद शाह अब्दालीच्या विरोधात लढतायत, चारी बाजूनी तोफांचा भडीमार होतोय आणि जरांगेंचा जीव प्रचंड धोक्यात आहे. जरांगेंचा जीव हवाय तरी कोणाला? राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी विशेष अधिवेशन बोलवण्याची घोषणा केल्यानंतर जरांगेंनी दिलेल्या चोवीस डिसेंबरच्या डेडलाईनला काहीच अर्थ उरलेला नाही आहे. जरांगे जरी दोन दिवसात निर्णय घ्या अशा प्रकारची दमबाजी करत असले तरी तसा निर्णय होणार नाही हे आता त्यांनासुद्धा कळलेलं आहे. जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी जी चौकट दिली होती त्या चौकटीमध्ये मराठा आरक्षणाचा निर्णय होणं आता केवळ अशक्य झालेलं आहे. कारण राज्य सरकारने अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळणार नाही. आणि जरांगेंनी जो दुसरा पर्याय सुचवला की मराठ्यांना सरसकट कुणबी म्हणा, त्या मागणीला तर समस्त मराठा नेतृत्वाचाच विरोध आहे. त्यामुळे लोक गर्दी करतायत तोपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सभा घेत राहणं, स्वतःवर जेसीबीने फुलं उधळून घेणं, भाषणबाजी करणं, सरकारला दमबाजी करणं याच्या पलीकडे आपल्या हातात काही उरलेलं नाही हे जरांगे पाटलांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे. मुद्दा फक्त एकच अनुत्तरित आहे. चोवीस डिसेंबरच्या डेडलाईन नंतर जर सरकारने निर्णय घेतला नाही तर मी मुंबईमध्ये येणार अशा प्रकारचा दम जरांगे पाटलांनी राज्य सरकारला दिलेला. आता त्या वक्तव्यावर जरांगे ठाम राहतात की नाही हा फक्त प्रश्न आहे. आता मुंबईत येण्याच्या मुद्द्यावर सुद्धा जरांगे शब्दांचे खेळ करतायत. आम्ही महाराष्ट्राचे आहोत, आम्हाला मुंबईत येण्यापासून रोखताय का? मी कुठे म्हटलं की मी मुंबईत येणार आहे, पण येऊ द्या ना आम्हाला मुंबईमध्ये. आम्हाला सुद्धा मुंबईचे रस्ते बघायचे आहेत, शेअर मार्केटच्या इमारतीतला बैल बघायचा आहे, मंत्र्यांचे बंगले बघायचे आहेत, हिरो हिरोईनचे बंगले बघायचे आहेत, आमदारांची घरं बघायची आहेत. जरांगे जरी असं विनोदी वक्तव्य करत असले तरी त्यांचा इरादा काय आहे ते सरकारला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. त्यामुळे पंचवीस डिसेंबरला हे सरकार जरांगेंना मुंबईत पाऊल ठेवू देईल याची शक्यता अजिबातच कमी वाटते. आपण कायद्यापेक्षा मोठे आहोत आणि गर्दी दाखवून आपण लोकनियुक्त सरकारला वाटेल तसं वागवू शकतो, हा मनोज जरांगे पाटील यांचा गैरसमज होता. आणि हा गैरसमज गेल्या काही महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या सभांमधून, त्यांच्या विविध विधानातून वारंवार व्यक्त केलेला आहे. जे जे मराठा आरक्षणाला विरोध करत आहेत त्यांच्यावर यावेळी विजयाचा गुलाल उधळला जाणार नाही असा नवा दम जरांगे पाटलांनी दिलेला आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे आमदार बसतात ते काही जरांगेंच्या कृपेमुळे बसत नाहीत. ते आमदार त्यांच्या मतदारसंघामध्ये चोवीस तास राबत असतात, लोकांशी सतत संपर्कात असतात, लोकांची कामं करतात. आणि फक्त आमदारांची कामं आणि त्यांचा जनसंपर्क नाही तर पक्षाच्या भूमिकेला बघून सुद्धा Vividh सामाजिक गटातून लोक लोकप्रतिनिधींना मतं देत असतात, त्यांना विधानसभेमध्ये पाठवत असतात. त्यामुळे जरांगेंचा जर असा गैरसमज असेल की महाराष्ट्रातला मतदार जातीकडे पाहून मतदान करतो, तर तो गैरसमजसुद्धा या निवडणुकीमध्ये लवकरच दूर होणार आहे. त्यामुळे कुणाच्या अंगावर गुलाल उधळला जाणार आणि कुणाच्या अंगावर उधळला जाणार नाही हे जरांगेंच्या हाती अजिबात नाही आहे. आणि जर ते कणभरसुद्धा त्यांच्या हाती असतं तर Ajit Pawar, रामदास कदम आणि नारायण राणे यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी कुणबी प्रमाणपत्र घेणार नाही अशी भूमिका घेतली नसती, जी भूमिका सरासर जरांगेंच्या भूमिकेच्या विरोधात आहे. मराठा आरक्षणाचा तिढा सुटताना दिसत नाहीये आणि याचं खापर जरांगे पाटील वारंवार राज्यातल्या महायुती सरकारवर फोडताना दिसतात. परंतु मराठ्यांना कायद्याने आरक्षण देता येत नाही अशी भूमिका वारंवार घेणारे Sharad PAwar, जे महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना मात्र जरांगे पाटील कधी दोष देताना दिसत नाहीत. शरद पवारांच्या विरोधात त्यांच्या तोंडून एखादा वाकडा शब्द बाहेर पडलाय हे महाराष्ट्राच्या जनतेने कधीही ऐकलेलं नाहीये. याचा अर्थ स्पष्ट आहे की जरांगेंची भूमिका प्रामाणिक सुद्धा नाहीये आणि खमकी सुद्धा नाहीये. ज्याचं दान त्याच्या पदरात टाकण्याची क्षमता ज्याच्यामध्ये नसते त्याच्यामध्ये गुलाल कोणाच्या अंगावर उधळला जाणार आणि उधळला जाणार नाही हे ठरवण्याची कुवत सुद्धा नसते. मराठा आरक्षणाच्या संदर्भात आंदोलनाचं पुढचं पाऊल काय असेल या संदर्भात चर्चा करण्यासाठी जरांगे पाटलांनी उद्या एक महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. तेवीस डिसेंबरला याच्याबाबत निर्णय होणार आहे. म्हणजे एक गोष्ट स्पष्ट आहे की पंचवीस डिसेंबरला मुंबईमध्ये शिरायचं की नाही शिरायचं याबाबत या बैठकीमध्ये फेरविचार होऊ शकतो. मराठा आंदोलनाचं भविष्य काय असेल हे जरांगे पाटलांच्या सत्सद विवेक बुद्धीवरच आता ठरू शकतं आणि मराठा समाज या संदर्भात काय भूमिका घेणार आहे, कितपर्यंत जरांगे पाटलांना पाठिंबा देणार आहे, ही गोष्टसुद्धा येत्या काळामध्ये उघड होणार आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.